आमदार सुरेश धस यांचा आणखी एक गौप्यस्फोट. संतोष देशमुख यांच्या हत्येपूर्वी आरोपी होते देशमुखांच्या भावाच्या संपर्कात. आरोपी विष्णू चाटे आणि धनंजय देशमुख यांच्या छत्तीस फोन कॉल. भावाला सोडवण्यासाठी धनंजय देशमुख करत होते विनवणी. वीस मिनिटात सोडतो असं सांगून आरोपींनी केली संतोष देशमुखांची हत्या. हत्या करण्यासाठी वापरलेल्या हत्यारांची यादीच आली समोर. संतोष देशमुख हत्या प्रकरणात रोज नवनवीन ट्विस्ट समोर येत असतानाच आता भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी धक्कादायक गौप्यस्फोट केला आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि आरोपी विष्णू चाटे यांच्यात हत्येच्या दिवशी छत्तीस फोन कॉल झाले आणि छत्तीसाव्या फोन कॉल नंतर थेट संतोष देशमुखांचा मृतदेह आला अशा गौप्यस्फोट सुरेश धस यांनी केला आहे. तर दुसरीकडे आरोपींनी संतोष देशमुख यांच्या अमानुष हत्येवेळी वापरलेल्या हत्यारांची यादीच आता समोर आली आहे. नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचं अपहरण झालं. टोळक्यानं त्यांना जबरदस्तीनं गाडीत बसवून नेलं. त्यानंतर कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. काही वेळानंतर पोलीस तपास करू लागले. मात्र संध्याकाळपर्यंत देशमुख यांचा छिन्न विच्छिन्न अवस्थेतला मृतदेह आढळून आला. मात्र या दरम्यान खंडणी आणि खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी असलेल्या विष्णू चाटेशी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांचा तब्बल छत्तीस वेळा फोनवरून बोलणं झालं. धनंजय हे आपल्या भावाच्या सुटकेची विनंती चाटेकडे करत होते. प्रत्येक फोन नंतर चाटे त्यांना वीस मिनिटात तुझ्या भावाला पाठवतो असं म्हणत होता. मात्र छत्तीसाव्या फोन कॉल नंतर थेट संतोष देशमुख यांचा मृतदेहच हाती आला.
संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि आरोपी विष्णू चाटे यांच्यात झालेल्या छत्तीस फोन कॉलवरती त्यांच्यात नेमकं काय बोलणं झालं याबाबतची माहिती अद्याप समजू शकलेली नाहीये. मात्र त्यांच्यात नेमकं काय बोलणं झालं हे समजल्यास पोलिसांच्या तपासाला आणखी वेग येईल. मात्र अर्थातच हा सगळा जो दावा आहे तो आमदार सुरेश धस यांनी केलेला आहे. त्यामुळे पोलीस तपासातून आता या दाव्याच्या बाबतीत काय काय तथ्य समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
एकीकडे विष्णू चाटे हा धनंजय देशमुख यांना संतोष देशमुख यांना काही वेळात सोडतो असं म्हणत होता, तर दुसरीकडे सर्व आरोपी मिळून देशमुख यांना हलाल करून क्रूरपणे मारहाण करत होते. या हत्येसाठी आरोपींनी अनेक हत्यारं वापरली. एक्केचाळीस इंचाचा एक गॅसचा पाईप, ज्याला बाजूला काळ्या करदोड्याने मूठ तयार केली होती, लोखंडी तारेचे पाच लोखंडी तारेचे पाच क्लच वायर बसवलेली एक गोलाकार मूठ, एक लाकडी दांडा, चार लोखंडी रॉड आणि एक कोयता, तसेच लोखंडी फायटर, धारदार कत्ती आणि तलवारीसारखे एक धारदार हत्यारही वापरलं होतं, अशी माहितीही पोलिसांना मिळाली आहे.
संतोष देशमुख यांची हत्या करण्यासाठी आरोपींनी सात ते आठ हत्यारं वापरली होती. त्याचप्रमाणे त्यांची हत्या अतिशय निर्घृणपणे, अमानुषपणे करण्यात आली होती आणि ही सगळी हत्या करत असताना, मारहाण करत असताना खरं तर आरोपींनी कुणाला तरी व्हिडिओ कॉल सुद्धा केला होता. या व्हिडिओ कॉलवर समोरचा व्यक्ती जो आहे तो ही मारहाण संपूर्ण पाहत होता. अर्थात हा व्हिडिओ कॉल नेमका कुणाला केला होता याबाबतची ठोस माहिती अजूनही हाती आलेली नाही. मात्र मारहाण करतानाचा एक व्हिडिओ मात्र पोलिसांच्या हाती आलेला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील तपास जो आहे तो पोलिसांकडून केला जातो आणि याच व्हिडिओच्या माध्यमातून आरोपींविषयीची अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी पोलिसांना नक्कीच मदत होणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.